आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
अन्वर पिंजारी यांचा मृतदेह अखेर सापडला. अठ्ठेचाळीस तासानंतर मृतदेह सामरीजवळ सापडला. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे मोहल्ला येथील रहिवासी व वाहन चालक अन्वर अजीज पिंजारी वय पंचावन्न हे शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास ऐतिहासिक नागोठणे वरवटणे पुलावरून बाजूकडून नागोठणेकडे जात असताना तोल जाऊन आंबा नदीत पडून वाहून गेले होते. या घटनेनंतर पोलीस व रेस्क्यू टीमने शोध मोहीम सुरू केली होती. तब्बल अठ्ठेचाळीस तासाच्या शोध मोहिमेनंतर सामरी गावच्या पकटीजवळ मृतदेह सापडला. N V S S R व एस व्ही आर एस या रेस्क्यू टीमने तातडीने शोध मोहीम सुरू केली होती. प्रथमेश कोळी यांच्या नेतृत्वाखाली प्रणाल शिर्के, वसंत डोलकर, नवनीत मोकल, सनी मिनमिने, रोहन पाटील, स्वागत पारंगे, कल्पेश बडे, अखिल शेलार, विनय पारंगे, नीरज बडे, साहिल राणे यांनी या मोहिमेत सहभाग घेतला होता. दोन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर अखेर या टीमला यश मिळाले. सदरचा मृतदेह नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे.